ShivKranti TV news. अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. ShivKranti TV Dinbandhu news. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. संसदेत प्रचंड गोंधळ, बजेट चर्चेवरून सरकार विरोधक आमनेसामने, लोकसभा ठप्प, राज्यसभेतही तणाव. 10 फेब्रुवारी 2026 रोजी संसदेत बजेट सत्राच्या कामकाजादरम्यान लोकसभा आणि राज्यसभा दोन्ही सभागृहांत तीव्र गदारोळ पाहायला मिळाला. लोकसभेत केंद्रीय अर्थसंकल्पावरील सामान्य चर्चा सुरू होण्यापूर्वीच विरोधकांनी आक्रमक भूमिका घेत सभागृहात घोषणाबाजी केली. अध्यक्षांच्या आमनासामना येत विरोधकांनी संसदीय कार्यपद्धती, सदस्यांना बोलण्याची संधी आणि लोकशाही मूल्यांचा मुद्दा उपस्थित केला. त्यामुळे लोकसभेचं कामकाज वारंवार स्थगित करावं लागलं. लोकसभेत विरोधी पक्षांनी सभापतींच्या भूमिकेवर आक्षेप घेत नियमांनुसार अविश्वास नोटीस सादर केली. बजेट चर्चेपूर्वी काही प्रमुख नेत्यांना बोलण्याची संधी द्यावी अशी ठाम मागणी विरोधकांनी लावून धरली. सत्ताधारी पक्षानं आरोप फेटाळत सभागृह नियमांनुसारच चालत असल्याचं स्पष्ट केलं. मात्र घोषणाबाजी, कागदफेक आणि सभागृहाच्या मध्यभागी येऊन केलेल्या आंदोलनामुळे दिवसभर कामकाज सुरळीत होऊ शकले नाही. राज्यसभेतही बजेटवरील चर्चेदरम्यान विरोधकांनी आर्थिक धोरणे, महागाई, संघराज्यीय अधिकार आणि तपास यंत्रणांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं. सत्ताधारी पक्षानं आर्थिक स्थैर्य, विकास कामांची गती आणि कल्याणकारी योजनांचा आढावा मांडत सरकारची बाजू सविस्तरपणे मांडली. राज्यसभेत तुलनेनं चर्चा झाली असली तरी वातावरण तणावपूर्ण राहिलं. सरकारकडून आज कोणतेही महत्त्वाचे विधेयक मंजूर झाले नाही. बजेटवरील सविस्तर चर्चा पुढील कामकाजाच्या दिवशी घेण्यात येईल, असे सभागृह नेत्यांकडून स्पष्ट करण्यात आले. विरोधकांनी संसदेला चर्चेचे नव्हे तर दडपशाहीचे व्यासपीठ बनवले जात असल्याचा आरोप केला. तर सरकारनं विरोधकांवर संसदीय वेळ वाया घालवण्याचा ठपका ठेवला. एकूणच 10 फेब्रुवारी 2026चा संसदीय दिवस गदारोळ, आरोप प्रत्यारोप आणि स्थगनांच्या नावावर गेला. बजेटसारख्या महत्त्वाच्या विषयांवर चर्चा होण्याऐवजी राजकीय संघर्ष केंद्रस्थानी राहिला. हेच आजच्या कामकाजाचं ठळक वैशिष्ट्य ठरलंय.